नमस्कार, गौरी गणपती उखाणे आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात आपण गौरी गणपती उखाणे. बुद्धीचा देव म्हणजे गणपती राया, रावांच्या कुशीत भेटली मला छाया. घालूनी फुगड्या साऱ्यांनो हिला मनोरंजित करा, रावांचे नाव घेते दरवर्षी गौराईचे आगमन आमच्या घरा. कोकणात असतो गणेशोत्सव फार मोठा, रावांचे नाव घेते बाप्पा त्यांना कधी नको होऊ दे तोटा. बाप्पासाठी केले मोदक, गौराईसाठी केली पुरणपोळी आणि सोळा भाज्यांची आरास, रावांचं नाव घेते ओवसासाठी खास. उगवला सूर्य मावळला शशी, रावांचे नाव घेते गौराई पूजनाच्या दिवशी. गौराई पुढे लावली समईची जोडी, रावामुळे आली आयुष्याला गोडी. महर्षी वाल्मिकीने रचले रामचरित्र, रावांचे नाव घेते राम आहे कौशल्याचा पुत्र. श्रीकृष्णाने भगवद्गीतेतून जगाला केला उपदेश, रावांनी माझ्या जीवनात केला प्रवेश. गीत गोविंदा श्रीकृष्णाने खेळिला राधेशी रास, रावांचे नाव घेते सन्मुख प्रसंगी सासूबाई पुढे घातली धान्याची रास. आशीर्वाद दे येऊ दे भाग्य भरती, रावांच्या उत्कर्षाची कमान राहू दे चढती. हे दहा सोपे उखाणे मराठी तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.